नमस्कार, कसे आहात सगळे? चला, मस्तपैकी शॉपिंग केलेली आहे, ती पण मिशोवरून. बघू शकता, दोन दोन आहेत पार्सल. एल जरा टॉप टॉप पण नाही, कुर्तीच मागवलेली आहेत. कुर्ती आणि त्याच्यावर घालण्यासाठी असं वेगळेच आहेत पॅन्ट. बघूया कशा आहेत. हे बघू शकता, असे दोन टॉप आहेत किंवा कुर्ती आहेत. टॉप टॉप सारखं तोंडात येते. कुर्ती आहेत. असे शॉर्टमध्ये आहे छान. कसं आहे? असं आहे. छान आहेत, मस्त आहेत. हा एक कलर आहे आणि हा एक सेम आहे, तसेच आहे, थोडासा कलर चेंज आहे. बघू शकता, असं आहे. आणि हे बघू शकता, हे पण आहे, छान आहे. म्हणजे जरा लांब पण आहे आणि मस्त येते, सुती आहे, मस्त छान. हे असे दोन मागवले आहेत कुर्ती आणि त्याच्यावर घालण्यासाठी. असं कुठून काढलं. खोदा पहाड निकला. लेगीज पॅन्ट, अशा छान पॅन्ट मागवलेल्या आहेत त्याच्यावर घालण्यासाठी. कसं दिसतंय बघू शकता. दिसतंय दिसतंय का? बघा, छान आहे, मस्त. असं घेर बीर इथं ते इलास्टिक आहे, मस्त आहे. ही एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. ब्लॅक कसं होतं, सगळ्यांवर मॅचिंग होतं ना मस्तपैकी. बघू शकता, हा एक कलर आहे, छान आहे एकदम. इथे इथे पण बघू शकता किती घेर आहे, किती का ते असं ना जाड <laughs> येऊ शकतंय म्हणजे. बघू शकता, हे असं असे आहेत दोन पॅन्ट आणि हे दोन कुर्ती. ह्याच्यावर ही मॅचिंग आणि ह्याच्यावर ही मॅचिंग असं मागवलेले आहेत दोन ड्रेस घरी वापरण्यासाठी. कसे आहेत? छान ना?